मित्रांनो नमस्कार. KADAM AGROची टीम आपण अ, माळशिरसला अकलूजला बाजारला गेलो असता येताना म्हसवडच्या जवळ मसळवाडी या ठिकाणी आपल्याला एक शेळ्याचा फार्म आढळला आहे. तर अ, बाबांच्याकडून माहिती घेऊ की शेळीपालन कसं करावं, काय करावं, यासाठी काय लागतं किंवा जातीवंत शेळ्या कशा निवडाव्यात. तर त्यांचा अनुभव महत्त्वाचा आहे, कारण जे नवीन शेळीपालन करतात त्या व्यक्तींना माहिती मिळावी किंवा त्यांच्या अनुभवातून आपण काहीतरी शिकावं म्हणून आपण सरांच्याकडून माहिती घेऊ. सर नमस्कार.
हां नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
वामन निवृत्ती लोखंडे, मासळवाडी.
अ, गाव कोणतं? होय. किती दिवसापासून तुमच्याकडे शेळ्या आहेत?
हे आहेत एक दोन वर्ष झाली आमच्याकडे शाळेत.
एक दोन वर्ष आहेत का?
हां,
पहिलं काय करायचं तुम्ही ह्याच्या अगोदर?
शेतीच करत होतो.
शेती, फक्त शेती.
हां
आणि मग शेळी पालन कसं नाही वाढलं?
ही आपली एक दोन शिरडं घेतली होती आणि त्यातून झाले.
हां हां हां. त्याच्यापासून वाढवलं.
हां
होय. बरं, आता ही जेव्हा तुमच्या शेळ्या बघितल्या तर अ, मोठ्या मोठ्या शेळ्या दिसतात, अ, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत तिकडं तुमच्या.
हो.
तर अ, ती म्हणजे खरेदी एक केली का अशा एकापासून तयार झाल्यात काय?
मग काय खरेदी केली ते काय एकापासून झालेले आहेत.
होय. कुठल्या बाजारात खरेदी करता?
म्हसवड.
म्हसवडचा बाजार चांगला असतो ना बुधवारी?
चांगला चांगला असतो बाजार.
बरं, तरी तुम्ही केल्यापासून काय तुम्हाला फायदा झाला का यातनं?
फायदा झाला की.
हां, म्हणजे काय कसं किती फायदा होतो याचा?
फायदा म्हणजे एक शेळीला दोन करडं झाली की दोन करडाचे पाच पाच हजारांनी विक्री होती.
हां, म्हणजे एका शेळीपासून दहा हजार रुपये सात महिन्यात तयार होतात आणि पुढच्या सात महिन्यात दहा हजार.
होतेच. हां, होते तेवढंच.
म्हणजे एका शेळीपासून एक वर्ष चौदा महिन्याचं धरलं तर एक वीस एक हजार रुपये, पंधरा ते वीस हजार रुपये उत्पादन होतं आहे मिनिमम.
हां, होतं आहे.
तर आता शेळ्या किती आपल्याकडे?
हां, आपल्याकडं काय एक दहा शेळ्या आहेत सगळ्या मिळून
अं, दहा वीस शेळ्या आहेत. म्हणजे एक अं, सालाना म्हणलं तर एक लाखभर रुपयेच्या आसपास उत्पादन होतं आहे.
होतं.
तर त्याला किती माणसं तुम्ही ह्याचं हे करताय मेंटेनन्स?
ह्याला काय एकच माणूस लागतो.
हां, एकच माणूस लागतोय, जास्त काय गरज नाही.
आणि खायला टाकायला दारात टाकून टाकलं की ते आणून टाकायचं बाहेर, ते खाते ती.
हां, आता या दिवसभर चारल्यावर संध्याकाळी काय घालायचं?
संध्याकाळी नाही काय घालायचं, दिवसभर चारायची आणि बाबळीचं टापं, शिवबाबळीचं, थोडीशी मका आणि सकाळी थोडीशी थोडीशी पेंड, <clears throat> थोडीशी मका, ही सकाळी त्याला नाश्ता म्हणून द्यायचा.
हां हां, बरं. हां हां हां, बरं बरं. हां हां, बरं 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 बरं.
आणि त्याच्यानंतर दहा वाजता सोडायची आणि अशी चारायची आणि कमी पडलं तरच संध्याकाळी टाकायचं.
हां हां. आणि एवढंही केल्यानंतर पावसाळ्यात काय आजारपण वगैरे?
आजारी पडतील.
या की इकडं पुढं चालत. हां,
हां हां, आजारी पडतील.
आजारी पडते ती ना?
हां,
मग आजारपणाला काय करता?
दवा दवाखान्याचा डॉक्टर बोलवायचा.
करते डॉक्टर मदत करतो चांगली?
हां, मदत करतो.
काय अडचण येते डॉक्टरकडून?
काय ना, जी काय औषध देईल ते घ्यायचं आणि ते चित्राबाला पाजायचं किंवा इंजेक्शन देते त्यांना, जर नाही होईना तर मग इंजेक्शन होतंच.
हम्म, हम्म. बरं. हां. हम्म, हम्म, हम्म. होतंय हा, व्यवस्थित काय अडचण येत नाही.
हां हां,
आणि लसीकरण करता का सगळं वर्षातलं?
लसीकरणची इतकी काय गरज लागली तरच करतो.
हां हां हां, लसीकरण लागलं तरच.
हां,
त्या काय लसी असतात बघा, P P R, E T, F M D, T T, त्या करता का नाही?
नाही आजारी पडलं तर करतो.
होय.
हां, नाही नाही, वार्षिक नाही करत.
वार्षिक लसी नाही करत तुम्ही म्हणजे? बरं बरं. ती पिल्लं किती आहेत आता सध्या?
पिल्लं आहेत की दहा आहेत.
दहा एक पिल्ला आहे. ही कधी सेल होणार, विक्री कधी करणार याची?
हां हां. ही विक्री कमी जास्त ह्याच्यापर्यंत होईल,
हां हां.
पुस महिन्यात होईल, म्हणजे सक्रातीपर्यंत सक्रातीपर्यंत हां
होय, झूम करू नको अजिबात, झूम करू नको. हां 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 हां. सक्रातीपर्यंत याची विक्री होणार.
विक्री होणार.
होय, त्यावेळेस काय दर मिळू शकतो याला?
दर मिळेल की सात साडेसहा.
हां, म्हणजे सात ते सहा ते सातच्या म- दरम्यान आपल्याला दर मिळू शकतोय.
हां.
आणि ह्याच्यामध्ये ती गाय पण ठेवली आपली जागा ती खिलार आणि याच्यात कालवड.
हो हो. हां.
होय, म्हणजे घरी बाकी म्हशी वगैरे काय?
नाही, तसलं काय नाही.
आणि या शेळ्यांना दूध पुरतं का त्यांचं?
पुरतं पुरतं की.
मग काय दूध काढता बिडता का?
नाही काढत.
आणि आता ते चांगल्या जातीवंत पाटी वगैरे आहेत त्यांचं कसं करता विक्रीचं? काय त्या विकत नाही, त्या ठेवता फक्त बोकडं बोकडं सेल करायची.
ते नाही विकत नाही. ठेवायचे बोकडं बोकडं विकायचे. हां.
बरं बरं बरं. आणि अं, तुमचं काय अजून सांगाल, आमचे बघणारे आहेत त्यांचा काय अनुभव काय सांगाल की बाबा स्वच्छता असावी काय वगैरे?
हो, स्वच्छता लागते की. त्याला गोचिड जर ला झालं तर त्याला औषध आणायचं असतं किंवा इंजेक्शन दिलं तर ती गळून पडते.
स्वच्छता तर- हम्म. बरं, हां. बरं. अं, हां हां
लीक झाली त्याला बी औषध असतं, ते आपल्याला आढळलं ते डॉक्टरला सांगायचं असं असं होतं.
हां. म्हणजे औषधाचा उपयोग करायचा.
हो.
आणि यात काय मरझर काय असं?
मर जर होती की
हां हां हां
<clears throat> पावसात भिजली चिमली तर मग त्यावेळेस त्याला निवारा लागतो.
हां हां. होय, आणि आहे निवार आहे आपला, आहे नाही?
निवारा आहे आपल्याकडे. हा.
आणि याला सरकारी काय योजनेचा फायदा घेतला आहे का?
नाही घेतला अजून.
काय तुम्हाला भेटला नाही का अजून?
नाही अजून.
बरोबर. अर्ज बिर्ज भरत जा, अं, निघत्या ते ऑक्टोबर एक महिन्यामध्ये अर्ज, तर त्यातही भरत जा.
बरं बरं.
बेनूचा बोकड तो बसलाय तो आहे का?
हो.
होय. अं, बोकड कुठल्या जातीचा ठेवलाय?
बोकडं गावठीच आहे तो.
गावठीच. आणि शेळ्या पण आपल्या गावठीच, त्याच्यामुळं चांगलं तुमचं हे झालंय, संगोपन चांगलं झालंय.
गावठीच आहे ते. हां.
आणि अजून गावात असे किती असतील शेळ्या वगैरे किंवा फार्म?
हां, असतील की भरपूर असतील.
होय, म्हणजे इथं ह्या भागात बरेच, कारण ड्राय एरिया येतोय थोडाफार मोकळा.
हां हां. ज्याला काय सर्व्हिस मिळत नाही, काम जमत नाही, ते आपल्या ह्या धंद्यावर चालतं त्यांचं.
हम्म, हम्म. हां हां. त्यांचं ठीक आहे, म्हणजे दिनचर्या चालू शकते, उदरनिर्वाह होऊ शकतो.
हां. हो. हां.
आणि म्हणजे असं तर नाही की बाबा शेळी पालन केलं नुकसान झाले असं मी बऱ्याच लोकांच्याकडून ऐकतो, असं तर काय नाही वाटत तुम्हाला?
तसं नाही काय वाटत.
हा, म्हणजे करू शकतो आरामशीर.
हो.
एखादा जर माझ्यासारखा बेरोजगार व्यक्ती असेल तर तो शेळीपालन आरामशीर करू शकतो, त्याच्यातून उदरनिर्वाह होऊ शकतो.
करू शकते.
एक बाबा लाखभर रुपये जरी वार्षिक मिळाले तरी पण अं, भरपूर झाले म्हणायचे, आहे का नाही?
भरपूर झालं. हो.
तरी एक अं, दहा बारा हजार रुपये मै अं, हम्म, हम्म, हम्म.
पाच शेळ्या असल्या का नाही, पाच शेळ्या तर एक लाख रुपये होते.
म्हणजे पाच शेळ्या जरी वार्षिक असतील तर एक लाखभर रुपयाचं उत्पादन सहज घेऊ शकतो.
हां हां. दोन करडाचे असले ना तर पाचनं जरी गेली तरी भरपूर पैसे होते तेच.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. म्हणजे नऊ दहा नऊ दहा हजार रुपये मिनिमम पगार माणसाला पडू शकतो.
हो.
आणि स्वतःचा बिझनेस आला, उद्योग आला, म्हणजे कुठं चाकरी नोकरी करायची गरज नाही.
स्व स्वतः झाला. काय नाही काय.
ठीक आहे दादा, तुम्ही चांगली माहिती दिली आणि तुमची शेळ्याही चांगल्या आहेत, तुम्ही चांगला अनुभवही सांगितला आम्हाला. आणि कासाची समजा शेळीची निवड करताना काय बघून घ्यायची, का जर नवीन घ्यायची म्हणली तर?
नवीन म्हणजे ते <clears throat> नवाट शिळी असलेली ओळखू येते, म्हातारी शिळी ओळखू येते.
हां ना, म्हणजे दोन दात चार दात घ्यायचे असे घ्या.
हा.
होय, आणि म्हातारे खरेदी करायची नाही त्यांना?
नाही नाही, म्हातारीचा काय उपयोग नाही. ती एक दोन येतं देणार, नंतर मग ते आपल्या उपयोगीची नाही ती परत आपल्याला.
हां, जी नवाट पाहिजे. हम्म. म्हणजे दोन दात चार दात खरेदी करावी. हा.
हा, नाही तर शिळी असावी की दोन वर्षाची.
हम्म. हम्म. दोन वर्षाची.
हा
आणि कास बीस काय बघून घ्यायचं ना काय वगैरे?
हा, कास बघायची की मोठी बारकी असती त्याला.
हां, भोपळा कास आली, कासाला चांगली बघून शेळी खरेदी करावी.
हा, चांगली बघून, चांगली कास असेल तरच त्या कार्डाला दूध मिळतं.
हा. हां, म्हणजे ह्याचं सगळ्याचं अर्थशास्त्र हे दुधावर अवलंबून आहे.
दूध अवलंबून आहे.
शेळीला दूध पिल्लू लवकर मोठं होईल.
हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद दादा. तुमचा मोबाईल नंबर वगैरे आहे का? काय नंबर?
नाही, आमच्याकडं मोबाईल नाही.
बरं, नंबर नाही वापरत का?
बरं.
बरं, ठीक आहे दादा, चांगली माहिती दिली अं, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.